हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण चॅप्टर फोर्टीन पाहत आहोत, Elements, Compounds and Mixtures. त्याच्यातील एलिमेंट्स हा पार्ट आपण पाहिलेला आहे यापूर्वी. आणि मित्रांनो, आज आपण कंपाऊंड्स कशाला म्हणतात ते पाहणार आहोत. आणि कंपाऊंड्स म्हणजे संयुगे म्हणजे नेमकं काय ते आज आपण या पाठातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय सोपा पार्ट आहे. कंपाऊंड्सला मराठीमध्ये संयुग असं म्हटलं जातं, पण हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय केलेलं आहे मित्रांनो, काही एक्सपेरिमेंट दिलेले आहेत, म्हणजे छोट्याशा ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरून काय करायचं आहे आपल्याला ते शोधायचं आहे. आता पहिली ॲक्टिव्हिटी काय दिलेली आहे पहा. Take sugar in a test tube and heat the test tube. Observe what happens, what remains behind. Question विचारलेला आहे what remains behind, म्हणजे एक परीक्षा नळी घ्या, एक टेस्ट ट्यूब घ्या आणि त्या टेस्ट ट्यूबला हीट द्या, म्हणजे उष्णता द्या आणि ऑब्झर्व करा की काय होतंय. आणि आपल्याला विचारलेलं आहे शेवटी what remains behind, तर शेवटी खाली काय उरतं ते आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो, आपण साखर घेतली, त्या साखरेला उष्णता दिली, तर मागे काय उरतं, तर मागे काळसर पदार्थ, त्या ते वितळते ती साखर, त्याची त्यातील जे द्रवरूप आहे त्याची वाफ होते आणि खाली काळा पदार्थ उरतो, काळसर पदार्थ उरतो की ज्याला कार्बन असं म्हटलं जातं. मग मागं काय उरतं, साखरेला उष्णता दिल्यानंतर कार्बन उरतो, बरोबर. त्यानंतर म्हटलेलं आहे युजिंग टॉंग्स, चिमटा वापरा. होल्ड मॅग्नेशियम रिबन, मॅग्नेशियमची एक रिबन घ्या आणि ती फ्लेम म्हणजे ज्योतीवर, जाळाच्या ज्योतीवर पकडा, पेटत्या ज्योतीवर, पेटत्या जाळावर. आणि काय करा, what changes took place in the above two experiments. आपल्याला इथं म्हटले वरती काय बदल दिसतोय. तर मित्रांनो, when the magnesium ribbon is burnt, जेव्हा ती मॅग्नेशियमची फीत बर्ंट म्हणजे जळते, तर ऑक्साईड आणि नायट्राईड तयार होतात मॅग्नेशियमचे, म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड आणि मॅग्नेशियम नायट्राईड तयार होतात. And ribbon turns into greyish coloured powder, आणि तिची राख होते ग्रे कलरची, त्याची करड्या रंगाची राख होत असते. आता पुस्तकात काय दिलेलं आहे पहा. इन the first केस, पहिल्या एक्सपेरिमेंटमध्ये the sugar melts and then it loses water leaving behind a black substance. पहा काय होते, पहिल्यांदा साखर वितळते, मी सांगितलं मागाशी, अँड it loses water, आणि त्याच्यातला जो पाण्याचा जो भाग आहे तो त्यातून निघून जातो आणि एक ब्लॅक सबस्टन्स म्हणजे काळसर पदार्थ, काळा पदार्थ त्या ठिकाणी मागे उरत असतो. And this black substance is carbon. हा जो उरलेला पदार्थ आहे तो कोणता असतो, कार्बन असतो. What does this imply, याच्यावरून आपल्याला काय समजतं?
याच्यावरून आपल्याला काय समजतं? How many elements is sugar made of? साखर किती एलिमेंट्सपासून बनलेलं आहे? त्याच्यामध्ये पाणी आहे, कार्बन आहे, मग साखर किती पदार्थांपासून बनलेली आहे पहा. म्हणजे साखर हा एकाच पदार्थापासून बनलेला एलिमेंट नाही, त्याच्यामध्ये अनेक एलिमेंट आहेत, बरोबर? लक्षात ठेवा, शुगरमध्ये अनेक एलिमेंट्स आहेत, बरोबर की नाही? म्हणजे त्याच्यामध्ये वॉटरचा पार्ट होता, it loses water. Water म्हणजे एच टू ओ, म्हणजे त्याच्यामध्ये हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे आणि शेवटी काळसर पदार्थ उरतो म्हणजे काय आहे? कार्बनसुद्धा आहे. म्हणजे हायड्रोजन, ऑक्सिजन आणि कार्बन हे तीन पदार्थ मिळून काय झाली? साखर बनलेली आहे, बरोबर? What does the name carbon dioxide imply? How many and which elements is this substance made of? तर मित्रांनो, कार्बन डायऑक्साईडचा मोलिक्युलर फॉर्म्युला आहे सी ओ टू. मग त्याच्यामध्ये सी म्हणजे कार्बन आहे आणि ओ म्हणजे ऑक्सिजन आहे. या दोन एलिमेंट्सपासून कार्बन डायऑक्साईड बनतो. म्हणून मित्रांनो, असे जे पदार्थ असतात की त्याच्यामध्ये केमिकल कॉम्बिनेशन झालेलं असतं, रासायनिक संयोग झालेला असतो आणि ज्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक पदार्थ आलेले असतात केमिकल कॉम्बिनेशनमधून, त्याला मित्रांनो कंपाऊंड्स असं म्हणतात. त्यालाच मित्रांनो संयुग असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? संयुग. कंपाऊंडची ही डेफिनेशन आहे. The substance formed by a chemical combination of two or more elements is a compound. म्हणजे दोन किंवा जास्त एलिमेंट्स एकत्र येऊन जेव्हा नवीन पदार्थ तयार होतो केमिकल कॉम्बिनेशनमधून, तेव्हा त्याला काय म्हणतात? कंपाऊंड असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे which of these are compounds, which are elements. पहा, या ठिकाणी तुम्हाला वॉटर म्हटलंय, ऑक्सिजन दिलेला आहे आणि कार्बन डायऑक्साईड आहे. तर याच्यातले कंपाऊंड्स कोणते आहेत आणि एलिमेंट्स कोणते आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. पहा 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 याच्यामध्ये जे वॉटर आहे ना, वॉटर वॉटर कशाचं बनलेलं आहे? एच टू ओ वॉटरचा मोलिक्युलर फॉर्म्युला आहे. मग त्याच्यामध्ये हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे, यांचं कॉम्बिनेशन झालं आहे. म्हणून वॉटर काय आहे मित्रांनो? वॉटर हे कंपाऊंड आहे. वॉटर हे काय आहे? कंपाऊंड आहे. ऑक्सिजन म्हणजे फक्त ओ टू, त्याच्यामध्ये फक्त ओच असतो, ऑक्सिजनच असतो, म्हणून ते काय आहे? एलिमेंट आहे. ऑक्सिजन हे एलिमेंट आहे. आणि कार्बन डायऑक्साईड म्हणजे मगाशी सांगितलं सी ओ टू.
कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, दोन एलिमेंट आहे त्याच्यामध्ये, म्हणून कार्बन डायऑक्साईड हे सुद्धा काय आहे? कंपाऊंड आहे. ऑक्सिजन एलिमेंट आहे आणि कार्बन डायऑक्साईड काय आहे? कंपाऊंड आहे. What is the smallest particle of compound called? संयुगाच्या लहानात लहान कणाला काय म्हणतात मित्रांनो? तर संयुगाचा जो लहानात लहान कण असतो त्याला मोलक्यूल, मोलक्यूल म्हणजे त्याला रेणू असं म्हणतात. संयुगाचा एलिमेंटचा जो लहानात लहान कण असतो त्याला तुम्ही ॲटम म्हणतात आणि जो मोलक्यूलचा लहानात लहान कण असतो, सॉरी कंपाऊंडचा जो लहानात लहान कण असतो मित्रांनो त्याला तुम्ही मोलक्यूल असं म्हणतात, बरोबर. आता आपण पाहूया, A substance is a compound only if its molecules are made of atoms of different types. पहा, रेणूमधील जे अणू आहेत, ॲटम आहेत मोलक्यूलमधले, ते वेगवेगळ्या प्रकारचे असतील तरच तयार होणारा पदार्थ म्हणजे संयुग असतं. एकाच प्रकारचे अणू असतील तर त्याच्यातून संयुग तयार होत नाही. पहा, Water is a compound, पाणी हे संयुग आहे. One molecule of water is made of two atoms of hydrogen, म्हणजे H two, H two O आहे ना. मग पाण्याचा जो वन मोलक्यूल आहे तो कशाचा आहे? एच टू, म्हणजे हायड्रोजनचे दोन ॲटम आहेत त्याच्यामध्ये आणि ऑक्सिजनचा एक ॲटम आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲट मोलक्यूल आहेत त्याच्यामध्ये, म्हणून पाण्याला आपण काय म्हणतो? संयुग म्हणतो. आता पाण्याबद्दल अधिक माहिती, केमिकल कॉम्बिनेशन म्हणजे काय ते आपण पाहू शकतोय. केमिकल कॉम्बिनेशन पहा, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, हायलाईट करूया आपण याला, याला हायलाईट करूया. Which element helps combustion? पहा, मी हायलाईट केलेला क्वेश्चन काय आहे, कोणतं मूलद्रव्य ज्वलनाला मदत करतं? तर मित्रांनो, कंब्युशन म्हणजे ज्वलन किंवा जळणे. तर कंब्युशनसाठी कोण मदत करतं? तर ऑक्सिजन वायू जो आहे की जो एलिमेंट आहे, मूलद्रव्य आहे, तो कंब्युशन म्हणजे ज्वलनासाठी मदत करत असतो. पहा, पुढे दुसरा क्वेश्चन आहे, त्याला सुद्धा मी हायलाईट करतोय. Does water help combustion? मला सांगा, डज वॉटर हेल्प कंब्युशन म्हणजे पाणी ज्वलनासाठी मदत करतं का? तर नाही मित्रांनो, याचा आन्सर असणार आहे नो. याचा आन्सर काय असणार आहे? नो. का नो असणार आहे? पाणी ज्वलनाला मदत करत नाही, म्हणून त्याचा answer no. Does water help combustion? आणि which which element helps combustion, त्याला आपण ऑक्सिजन म्हणणार आहे की तो ज्वलनासाठी मदत करत असतो. आता पहा, पाण्याचं जे जो कंपाऊंड आहे, पाणी हे कंपाऊंड आहे, तो तयार होताना कशी गंमत आहे पहा. Hydrogen is a combustible. Hydrogen हा वायू कंब्युस्टिबल आहे म्हणजे काय आहे मित्रांनो, तो वायू ज्वलनशील आहे.
पहा, म्हणून तो जळतो. पाण्याचे मोलिक्युलर फॉर्म्युला लिहितो मी एच टू. हा एच टू आहे ना, तो ज्वलनाला मदत करतो, तो स्वतः ज्वलनशील आहे, बरोबर. हा ऑक्सिजन तो सुद्धा ज्वलनाला मदत करतो, ऑक्सिजन हेल्प्स कंब्युशन. म्हणजे हे दोघे सुद्धा काय असतात, ज्वलनाला मदत करणारे असतात. पण या एच टू म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन पासून तयार होणारं जे पाणी आहे ना, ते ज्वलनाला मदत करत नाही, तर ते आग विझवतं. म्हणजे पहा, जेव्हा जे मूळ गुणधर्म आहात असतात, आता यांचे मूळ दुर गुणधर्म काय आहे, एच टू जो आहे तो ज्वलनशील आहे, ओ म्हणजे ऑक्सिजन काय आहे, स्वतः ज्वलनाला मदत करतोय, पण यांच्यापासून तयार होणारं जे पाणी आहे ना, ते ज्वलनाला मदत करत नाही. म्हणजे यांच्या ज्या बेसिक प्रॉपर्टीज असतात, मूळ गुणधर्म असतात, ते बदलतात. हे ज्वलनाला मदत करतात आणि यांच्यापासून तयार होणारे जे कंपाऊंड आहे त्याचे गुणधर्म वेगळेच असतात. एवढंच लक्षात ठेवायचं. कंपाऊंड तयार होताना जे मेन एलिमेंट असतात त्याचे ज्या प्रॉपर्टीज असतात, त्याचे जे गुणधर्म असतात ते बदलत असतात. पुढे, like an element a compound is also written in a abridged form. पहा, संयुग जशी लिहिली जातात, जसं आपण हायड्रोजनला एच लिहितो आहे की नाही, नायट्रोजनला एन लिहितो, तसं कंपाऊंडसुद्धा संक्षिप्त रूपात लिहिलं जातं. A molecule of a compound is formed by chemical combination of atoms of two or more elements. पहा, कंपाऊंड कसं केव्हा तयार होतं, दोन किंवा जास्त मूलद्रव्यांचे अणू एकत्र आले की त्याला काय तयार होतं, मोलिक्युल्स एकत्र आले तर कंपाऊंड तयार होतं. म्हणून याचा जो मोलिक्युलर फॉर्म्युला आहे तो कसा लिहिला जातो, is used to represent a compound. त्याच्यासाठी मोलिक्युलर फॉर्म्युला लिहावा लागतो. उदाहरणार्थ पाण्याचा आहे एच टू ओ आहे की नाही, कार्बन डायऑक्साईडचा आहे सी ओ टू, हायड्रोक्लोरिक ॲसिडचा आहे एच सी एल आहे की नाही, त्याचप्रमाणे सल्फ्युरिक ॲसिडचा आहे H two S O four. हे कंपाऊंड्स आहेत आणि हे त्याचे मोलिक्युलर फॉर्म्युला असतात. आणि मग त्याच्यामध्ये एखाद्या मूलद्रव्याचे किती अणू आहेत, किती रेणू आहेत ते त्याचं मेन्शन करावं लागतं. आता पाहूया, पहा या ठिकाणी collect the information and prepare a table. पहा, आता मी हा तुम्हाला थोडक्यात अभ्यास देणार आहे. पहा, सॉल्ट, पहा वॉटर घ्यायचं आहे, वॉटर हे कंपाऊंड आहे, त्याच्यामधले कन्स्टिट्युएंट कोणते आहेत, एच टू ओ म्हणजे ऑक्सिजन आणि हायड्रोजन आहेत. Symbol and number of atoms, हायड्रोजनचा symbol आहे, त्याचे किती ॲटम्स असतात, दोन, ऑक्सिजनचे किती असतात, एक असतो, बरोबर. मग त्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला काय झाला, H two O. H two O म्हणजे काय, पाणी. आणि त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात, पाण्याची वैशिष्ट्ये काय आहेत, पाणी पारदर्शक असतं, त्याला स्मेल नसतो, ते ज्वलनशील नसतं, ते आग विझवण्यास मदत करत असतं. अशा पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्यांचे चॉक, चॉकचे तुम्ही कन्स्टिट्युएंट शोधायचे, त्याचं सिम्बॉल आणि किती आहेत ॲटम्स ते लिहायचं. वॉशिंग सोडा आहे, हे कंपाऊंड आहे, या सगळ्यांचं लिहायचं आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. ओके, ठीक आहे. अशा पद्धतीने आपण आज हा पार्ट पाहिला, कंपाऊंड्स पाहिले आपण आज. हा, याच्या पुढचा जो Mixtures नावाचा पार्ट आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Thank you.